Smart Ahmednagar News.
रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या जेजुरी शहर अध्यक्षपदी रणजित भालेराव. सासवड. Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या जेजुरी शहर अध्यक्षपदी रणजित नरेश भालेराव यांची नियुक्ती करण्यात आली. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी त्यांच्या नियुक्तीची घोषणा केली. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश संघटक सचिव गोविंद जगताप व पुरंदर तालुका रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे यांच्या हस्ते त्यांना जेजुरी येथे नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड पारधी आघाडीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पुरुषोत्तम पवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुनर्वसन समितीचे सचिव तानाजी भालेराव, पुतळा पुनर्वसन समितीचे सदस्य सुनील जगताप, पुरोगामी संघर्ष परिषदेचे युवा नेते मनोज भिसे, निखिल आढाळगे, अलंकार शेलार, वृंदन शितोळे, ऋषिकेश पवार, संकेत कापरे, करण सोनवणे, निखिल गंगावणे, धीरज भालेराव, सूरज भालेराव, सौरभ भालेराव, विजय खोमणे, शुभम यादव, संतोष खोमणे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नियुक्तीनंतर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी रणजित भालेराव यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना रणजित भालेराव म्हणाले, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली व रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी शहरातील शोषित वंचित घटकांसाठी काम करून सर्वसामान्य माणसांच्या न्यायहक्कासाठी काम करणार आहे, अशी प्रतिक्रिया रणजित भालेराव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. प्रतिनिधी शामराव जगताप.